नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Yojana Margdarshan या आपल्या चॅनलमध्ये. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. आज आपण जाणून घेणार आहोत पीएम किसान योजना व नमो शेतकरी योजनेचा 19वा हप्त्याची तारीख आणि महत्त्वाची माहिती. ही बातमी शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देशातील पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. पीएम किसान योजनेचा 19वा हप्त्याची तारीख जाहीर झाली आहे. 5 ऑक्टोबर 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला होता. आता 19व्या हप्त्याची माहिती तारीख जानेवारी 2025 रोजी देशभरातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा थेट हप्ता जमा होणार आहे. महत्त्वाची बातमी बंधू भगिनींनो, तुमचा मोबाईल नंबर सक्रिय ठेवा, कारण मोबाईल नंबर बंद असल्यास हप्ता मिळणार नाही. मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जा. मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक असणे ही आवश्यक आहे. या योजनेचे तपशील. पीएम किसान योजना अंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांना 6000 तीन हप्त्यांच्या प्रत्येकी 2000 रुपये दिले जातात. आता नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेचे हप्ते एकत्रितपणे मिळणार आहेत. शेतकरी बंधू भगिनींनो, ही माहिती महत्त्वाची आहे. तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत जरूर पोहोचवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.